आले ना आपले मंडळी श्रीराम. अहो सगळे विष्णूचेच अवतार आहे, पण माझ्याकडे घरी पूजा करायला आपल्या श्रीरामाची मूर्ती नव्हती, पण आपलं बाळ लड्डू गोपाळ होता ना, सगळं रामच आहे ना तो पण. मग चांगलं त्याची अभिषेक घातला आणि छान छान सजवलं. आणि माझं कृष्णा बाळकृष्ण कसा लाडू घातल्यासारखा तोंडात गुब्बू गुब्बू आहे, कसा हसतोय बघा. मस्तपैकी छान सजवलं, नवीन नवीन ड्रेस घातला, मोरपंखाची टोपी पण घातली. पण मनात आहे ना चुटचुट होती कुठंतरी. ते अयोध्यावरून नाही का सगळ्यांकडे तांदूळ वाटलेले आहेत, अक्षदा वाटलेले आहेत, तसं आमच्या एरियामध्ये वाटल्याच नव्हत्या, म्हणून लय कसं तरी वाटत होतं. पण काय नशीब, जसं अभिषेक घालून झालं आणि कृष्णाची मूर्ती मंदिरात ठेवली आपल्या देवारात, आणि तसे ना अयोध्यावरून ते आणलेले तांदूळ माझ्या कारभाऱ्याच्या मित्राने घरी पाठवून दिले, ते पण आपल्या दक्षच्या हातातून बाळकृष्णच जसं काय घेऊन आला. लय मनात खुशी झाली, असं वाटलं माझा अभिषेक श्रीकृष्णापर्यंत श्रीरामापर्यंत पोचला. ते मग एवढे 10-15च असतील, पण कसं मन एकदम छान भारी वाटलं. सगळे देवारात पूजले आणि आता संध्याकाळी काहीतरी गोडधोड करून खायचं बरं का त्याचा. हे बघा माझा बाळकृष्ण कसं दात दाखवून गाल गुब्बू गुब्बू करून हसते. त्याला पण खाऊ पाहिजे होतं ना, त्याला खायला दिलं, तसा तो खेळायला सुटकला. मी पण लागले कामाला. इकडं बारकी सासू ओरडायला लागली, भूक लागली भूक लागली. आणि बरोबर मी कुकर चढवायचाच विसरलेली भाताचा. पटकन कुकर चढवला आणि वाटाण्याचा रस्सा काढायला बघते तर काय, कारभाऱ्याने अर्ध वाटाणं कच्चंच खाऊन टाकलेलं. मग आपला महिला मंडळ डोकं लावलं व त्यात आपला गुडशाट गुडशाट बटाटा आलाय ना नवीन मार्केटमध्ये, जरा गोडशाट लागतो, तो टाकला आणि आपला वाटाणा वाढवला. मला जादू येत असती तर किती बरं झालं असतं. ओम भगनी भागो दरी भट स्वाहा असं करून किचन एकदम झागूर मागून करून टाकला असता. यो माझा दुश्मन असलेला काळा तवा, कायम तोंड काळं केलेला. चक्कीमधनं पीठ आणलं, काही गतुनी केलं, हड आव पावडर म्हणून तोंडाला लावलं. काय अहो दळण करायचं म्हणल्यावर मला लई राग येतो बघा, एकदम डोक्याची नस हातात बोलतात ना तळपायच्या मस्तकाला जाते. किचन एकदम सपाचक करून टाकला. ह्यो जर्मलची भांडी घासताना कायम मी काळा साबण वापरते व. दुष्काळात 13वा महिना हे बघा असं होतं. आमच्या नळाचं पाणी एकदमच गायब होतं, बारीक होतं व ते ना एअरपंप का काहीतरी बोलते ते असं होतं. मग नळ खोलावा लागतो आणि परत बंद करावा लागतो, मग परत पाणी आहे तसं. म्हणून मी बोलत नाही, माझं नशीबच खोटं आहे. गडबडीच्या ऐन टायमाच्या वेळेत माझ्याकडं सांडतं लवांडतं फुटतं बुडतं हे असलं होतं बघा काहीतरी. सगळ्या घरात पाणी शितुडं शितुडं उडलं बाबा, काम वाढलं माझं, लागलो परत कामाला. काय करणार आता. पटकन त्या डब्याला सुकायला ठेवायचं होतं व दळण पण करायचं होतं. ही बारकी सासू सोडते, ही ॲक्शन कर ती ॲक्शन कर, सुपरमॅन म्हण स्पायडरमॅन कर, त्याला काय माहीत मी हा होम मिनिस्टर आहे म्हणून. एवढी शायनिंग मारून काय फायद्याचं नाही. पटापटा लादी पुसली आणि मला कळत नाही माझ्या लादीवर एवढी केसं घावतात, मी अजून टकलूबाई कशी काय झालेली नाही आणि ही केसं माझ्या डोक्यावर आहेत तरी कुठनं एवढी लादी पुसताना घावते ते.
फ्लॅशमध्ये टाकतो.
कारभारी लेट येणार होतं, मग दोघांना जेवाय घेतलं. ही आपली तिळकुटाची चटणी व आणि सासूला वाटाण्याचा रस्सा बनवलेला. अहो कार्टून बघता बघता सवय खात होतो. अहो ते नाही का शिनशाईन, अहो माया लेकरं सारखंच आहे. आम्हा दोघांना पण शिनशाईन लय आवडतं राव, लय भारी मजा येते. मी बोलली ना तुम्हाला, आज काय माझं काम संपणार नाही. आता एवढं खाल्लंय तर जिरवायला पण पाहिजे. सकाळपासून काय हाताला दम नाही, नुसतं कर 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 मर मर मर, चूल आणि मूल आणि माझी बारकी सासू, ह्यातच माझा आजचा दिवस चाललेला आहे. अहो 3 किलो राशनचा तांदूळ आणि 2 किलो आपल्या दुकानातलं तांदूळ. अहो फक्त राशनच्या तांदळाचं चपात्याला चिकटपणा येत नाही, तो चिरतात चपात्या, म्हणून असं चांगलं त्यामध्ये 2 किलो चांगल्या क्वालिटीचं घालतो. पहिलं तांदूळ लगेच पाकडून झालं, त्यात काय घाण नव्हती. दुकानातले राशनच्या तांदळात घाण असते ना, म्हणून साईडला त्याचं गटोळ बांधून ठेवलेलं, त्याला जरा वेळ लागतो हो. तुमच्याकडं पण असंच साजरा झाला का हो? आमच्या एरियामध्ये नुसता जल्लोषच, पोरं पोरं काय बाबा त्यांची एनर्जी. बारकी सासू म्हणाली मी पण जाणार, म्हटलं जा. त्यानं झेंडा घेतलेला, तो पण मिरवणूकमध्ये सामील झाला. 2-4 गल्ल्या फिरून आला अहो घरी. अहो म्हटलं तो फिरून येतोय तर आपली कामं करावी. गव्हाचं दळण तर करून झालेलं, पीठ चिकटपणा येण्यासाठी त्याच्यात आपलं थोडं सोयाबीन इसकाटलं, थोडंसं मुडभर इसकाटलं, सगळं मिक्स करून पाठवलं दळणाला. हो आज आपल्या पूर्ण भारतात दिवाळी साजरी होणार होती ना, आपले श्रीराम आले होते, म्हणून काय आमच्या गल्लीत बाबा सगळे जल्लोषच. अहो सगळे रांगोळी काढत होते, पंत्या लावत होते. ठरल्याप्रमाणे सांजेपाराची आरती कारभाऱ्यांना केली. बघा गल्ली कशी पंत्या पंत्यानं सजल्या. अहो सगळीकडे लाईटाच लाईटा दिसत होत्या. कारभारी गेले चक्कीत डबा ठेवायला, त्यांना डॉक्टरकडे पण जायचं होतं ना. कणकणी आले हो त्यांना थोडी, म्हणाले मीच चाललोय तर दोन्ही कामं करतो. अहो ही साक्षी म्हणाली मी काढणार तुमच्या दरवाजात आरती रांगोळी. तिनं स्वतःच्या दरवाजात किती सुंदर काढल्या बघा. अहो सगळी गल्लीच रांगोळ्यानं सजली. बघितलं का सगळीकडे श्रीराम श्रीराम श्रीराम. आज कित्येक जणांच्या मुखात नुसतं श्रीरामच होतं. आपल्याला काय रांगोळी एवढी जमत नाही, रांगोळीचा आणि माझा 36 आकडा आहे. त्या साक्षी रांगोळी काढत होती तोपर्यंत पण त्या लावल्या मी. अहो जाऊबाईच्या दरवाजात पण 2 लावायच्या होत्या, ते लोक गावाला गेलेत ना जाऊबाई दीर, मग त्यांच्या दरवाजात 2 आणि माझ्या दरवाजात 2. अहो काय दिवाळी दसराच आज जणू वाटत होता. अहो इकडं हवेनं थंडी पण सुटली आणि त्यात किती कडाक्याची थंडी वाढल्या मुंबई साईडला पण, आणि हवेनं पण नुसते आमची पंती जात होती. बघितलं का पोरांचा किती गोंधळ गोंधळ. अहो फटाके, पोरांचा गोंधळ, एवढा आवाज येत होता गल्लीत, डोक्यात नुसतं असं वाटत होतं कोण अणुबॉम्ब फोडतंय. तेवढ्यात कारभारी दवाखान्यातनं आलं, गोळ्यांचा दवाखाना घेऊन. बारकी सासू म्हणायला लागली खोकल्याचं औषध मी पिणार, काय त्याला ह्यात मज्जा वाटत होती काय माहित. आणि इकडे इकडे बाहेर फटाकं फटाकं, बारकी सासू रडायला लागली मला पण पाहिजे मला पण पाहिजे, त्याला पण आणून दिला. अहो ते फुलभाज्या असतं का नाही, फुलभाज्या का काय ते ते पण आणून दिलं, त्याच्याबरोबर मी पण मज्जा केली.
लसूण बिसून चेचून काढला बघा. अहो, ती मला फोडणी द्यायची होती ना. आज आहे ना स्पेशल आमटीमधली शेवग्याची शेंग बनवणार होती. तुरीची डाळ कुकरला लावलेली, शेंगा अर्ध्या कच्च्या शिजवून घेतलेल्या, अशी तरारून सुरसुरीसारखी अशी फोडणी बसली बघा. आणि गोडधोड पण करायचं होतं ना नैवेद्यासाठी. चांगली शेवाळ्याची खीर केली, दोन्ही पण चांगलं असं रसरशीत झाले. थोडंसं वरनं केसर टाकलं हो, 4-5 रश्शे अशा. वरनं टेस्ट पण चांगली येते आणि वेनिलाची टेस्ट लागते आणि कलर पण थोडासा पिवळसर पिवळसर येतो ना, म्हणून टाकलं. सगळं जेवण रेडी होतं बघा. आपल्या बाळकृष्णाला आता नैवेद्य दाखवायचा होता. कारभाऱ्याने म्हणले मी नैवेद्य दाखवतो. कारभाऱ्याने नैवेद्य दाखवला छानपैकी, जसं आपल्याला स्वामींच्या मठात शिकवतात ना तसा नैवेद्य दाखवला. आणि हो बघा आमचा घुंगटमधला चांद, माझा पर्सनल चांद आहे बरं का. घुंगट में चांद होगा, आखो में चांदनी, टिंग टिंग टिंग. अहो चांद नाही हो, माझा कारभार आहे. सर्दी झालेत ना, शेंबडे झालेत ना, वाफ घेतात आहे ते. बरं सगळ्यांनी एकत्र मिळून जेवण केलं. ठरल्याप्रमाणे आम्ही गेलो नाईट वॉकला. अहो जिरवायला मला कळतच नाही वजन कमी करायला जातोय का वाढवायला जातोय. रोज येताना काहीतरी शिर्डीसारखं शिर्डीसारखं चुरू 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 हिंडून फिरून काही ना काहीतरी खाऊनच येतो बाबा. काय पाव किलो तर कमी नाही झालं नाही, पण 1.25 किलो तरी नक्कीच वाढलेला आहे. अहो काय रात्रीचं दिसत होतं बघा, 11चं टायमिंग झालेलं रात्रीचं आणि फटाका अजून फुटत होतं बाबा. लय भारी वाटत होतं रस्त्यावर पण. आणि हे आमच्या घराच्या बाजूचं दत्त मंदिर, येता येता तिचं पण दर्शन काय घेतलं ओले. स्वामींच्या आशीर्वादानं एवढा भारी माझा आजचा दिवस गेला. जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.